नमस्कार, मी सुप्रिया तुमचे सर्वांचे या Swayambhoo-Vijayee Bhav YouTube चॅनलमध्ये मनःपूर्वक स्वागत करते. आजचा व्हिडिओचा विषय आहे विक्टिम माइंडसेट. या व्हिडिओला शेवटपर्यंत पाहिल्यानंतर आपल्या सर्वांच्या हे लक्षात येईल की आपण सुद्धा विक्टिम माइंडसेटचे शिकार झाले आहोत का, त्याचे तोटे काय आहेत, आणि एकदा का कळलं आपल्याला की आपण किंवा आपल्या काही जवळपासच्या व्यक्ती या विक्टिम माइंडसेटच्या शिकार झालेल्या आहेत, तर याच्यातून बाहेर कसं पडायचं, त्याचे उपाय काय, हे सगळं आजच्या या व्हिडिओमध्ये थोडक्यात आपण पाहणार आहोत. आता विक्टिम माइंडसेट म्हणजे काय हे एक्सप्लेन करण्याची खरं तर कुणालाच गरज नाही, ते सगळ्यांनाच माहिती आहे. त्यामुळे एका कथेद्वारे आपण हे समजून घेऊयात. तर ही जी कथा आहे किंवा हे प्रसंग जे याच्यामध्ये आपण वर्णन करणार आहोत, तर हे सगळं काही काल्पनिक आहे. कुणाच्या व्यक्तिगत किंवा कुठल्याही घटनेचा याच्याशी संबंध नाहीये. काही जर संबंध आढळला, काही नावांमध्ये साम्य आढळलं तर तो निव्वळ योगायोग समजावा. तर ही कथा आहे एका मुलीची, तिचं नाव आहे अन्विता. अन्विता कॉलेजमध्ये शिकत असते मानसशास्त्र या विषयामध्ये. त्यांच्या वर्गामध्ये एकदा चर्चा चालली होती आणि प्रोफेसर त्यांना माइंडसेट या विषयावरती शिकवत होते की कोणकोणत्या प्रकारचे माइंडसेट असतात, आणि त्यामध्येच त्यांची चर्चा चालली होती की विक्टिम माइंडसेट म्हणजे काय आहे, तो कुणाच्यात असतो, त्याचे तोटे काय आणि तो कसा ओळखावा, हे सगळं चर्चा चाललेली होती. तर या डिबेटमध्ये एक ग्रुप असा होता की तो म्हणतो की विक्टिम माइंडसेट कुणाचा असतो, तर ज्या लोकांवरती काही अन्याय अत्याचार झाला आहे, जे काही खूप ट्रॉमामध्ये आहे, ज्यांच्यावरती खूप काही संकट आलेलं आहे, अशी लोक विक्टिम असतात आणि त्यांचा माइंडसेट म्हणजे विक्टिम माइंडसेट असतो. तर दुसरा एक ग्रुप काय म्हणतो की विक्टिम माइंडसेट असण्यासाठी तुम्ही विक्टिम असलाच पाहिजेत असं गरज नाहीये, तुमच्यावरती ती परिस्थिती ओढवलीच पाहिजे असं काहीही गरजेचं नाही. अगदी सुखी समाधानी आनंदी असलेल्या व्यक्ती सुद्धा या विक्टिम माइंडसेटच्या बळी पडू शकतात. हे या डिबेटमध्ये चाललं होतं आणि कुणीच हार मानायला तयार नव्हतं, याच्यातून काही कन्क्लुजन निघत नव्हतं. आणि म्हणून प्रोफेसरांनी सांगितलं की मी तुम्हा सगळ्यांना एक आठवड्याचा अवधी देतो, एक टास्क देतो, एक प्रोजेक्ट देतो, एक ऍक्टिव्हिटी देतो तुम्हाला की ती तुम्ही कंप्लीट करायची आहे आणि एक आठवड्यानंतर मला तुमचा रिपोर्ट सादर करायचा आहे की विक्टिम माइंडसेट म्हणजे काय, तो कुणामध्ये आढळतो, त्याला Identify कसं करायचं आणि त्याला आपल्यातून बाहेर कसं काढायचं, हे सगळं तुम्हीच निरीक्षणाद्वारे अंती मला सगळं सांगून द्या. हा रिपोर्ट तुम्ही तयार करा. कारण ही गोष्ट जी आहे ती शिकण्याची किंवा पुस्तकं वाचून त्याच्यामध्ये आपले अंदाज बांधण्याची नाहीये, तर ही अनुभव घेण्याची गोष्ट आहे. ती तुम्ही प्रॅक्टिकली जगामध्ये जा, माणसांना भेटा आणि त्याच्यामधून तुमचं काय असेल ते मत बनवा. सगळ्या मुलांना ते पटतं की हो सर, आम्ही या ऍक्टिव्हिटीसाठी तयार आहोत. अन्विता आणि तिची मैत्रीण निवेदिता या दोघी जणी सुद्धा या प्रोजेक्टमध्ये काम करायला तयार होतात आणि ठरवतात की आता आपण आपल्या अवतीभोवती जी काही माणसं आहेत त्यांचं निरीक्षण करायचं आणि शोधायचं की ही लोकं विक्टीम माइंडसेटमधली आहेत का. निवेदिता सुचवते की अगं आपल्या अवतीभोवती कुठे आपल्याला विक्टीम माइंडसेटची लोकं भेटणार आहेत. आपण ज्या सोसायटीत राहतो, आपण ज्या समाजात राहतो, तिथं तर आपण सगळेजण एक रुटीन नॉर्मल लाईफ जगत आहोत. आपल्यामध्ये विक्टीम कोणीच नाहीच आहेत. विक्टीम्स हवे असतील तर आपण एखाद्या अशा एरियामध्ये जाऊ की जिथं खूप गरिबी आहे किंवा काही एखादं जी लोक फार अगदी काही गुन्हेगारीमध्ये वगैरे ओढली गेलेली आहेत, अशी विक्टीम लोक आपण शोधून काढू आणि त्यांच्या माइंडसेटचा अभ्यास करू, असं निवेदिता म्हणते. अन्विता मनातल्या मनातच हसते की अगं आपण आधी आपल्या अवतीभोवतीच्या माणसांना तर बघूयात आणि मग आपण असले विक्टिम्स शोधायला जाऊयात. आणि मी आपल्या ज्या घरी कामवाल्या मावशी येतात ना, तर त्यांना सुद्धा विचारून ठेवते की त्यांच्या ओळखीत असं कोणी विक्टिम्स आहेत का. कारण या दोघींची आपली बिचारींची अशीच समजूत होती की ज्यांना अगदी की मारझोड होतीये किंवा घरामध्ये खूप अन्याय होतात असेच लोक बिचारे विक्टीम असतात आणि त्यांचा माइंडसेट विक्टीम माइंडसेट असतो. मग त्या ठरवतात की ठीक आहे, 2-3 दिवस आपण आपल्या अवतीभोवती बघूयात आणि मग नंतर आपल्या या कामवाल्या मावशी ज्या आहेत सखूबाई त्यांना विचारू आणि तसं आपण त्यांच्या ओळखीच्या काही व्यक्तींना जाऊन भेटूयात, असा सगळा विचार ठरतो. दुसऱ्या दिवशी अन्विता आणि निवेदिता दोघी जणी गार्डनमध्ये गेले असतात. मॉर्निंग वॉक करताना त्यांना त्यांच्या सोसायटीमधल्याच एक काकू भेटतात. काकू साधारण 70चे असतात आणि त्यांच्यासोबत त्यांचे मिस्टर असतात, काका पण असतात, तर ते पण असेच 75-76 वर्षाचे असतात. दोघं जण रिटायर्ड लाईफ एन्जॉय करत असतात. अन्विता म्हणते की चला काकू भेटल्यात, त्यांच्याशी काहीतरी बोलूयात आपण, म्हणून ती त्यांना हाय हॅलो करते आणि कसं चाललंय काय वगैरे अशा प्रकारे विचारते. काकू पण तिला हसून तिचं अभिवादन करतात, तिला विश करतात वगैरे. आणि त्याच्यानंतर मग जेव्हा अन्विता विचारते की कसं चाललंय काकू, कशा आहात तुम्ही, घरी कसं आहे सगळं, तेव्हा मात्र काकू म्हणायला लागतात की अगं काय सांगू अन्विता तुला, इतकं सगळ्या आजाराच्या तक्क्या आजाराची नावं काय सांगू मी तुला. बीपी आहे, थायरॉइड आहे, शुगर आहे, भरीतभर गुडघे दुखतात, नीट चालवत नाही, आता सुद्धा वॉकला येतोय पण बळजबरी केल्यासारखं आम्ही चालतोय, फिरण्यात काही मजा वाटत नाही ग, कारण डॉक्टरांनी कंपल्सरी फिरायला सांगितलंय म्हणून फिरतोय खरं तर. आणि असं करून काकू तिला खूप साऱ्या आजाराच्या त्यांच्या तक्रारी सांगतात आणि मी कशी बिचारी आहे, किती मला त्रास होतोय, जन्मभर कशा मी संसाराच्या खस्ता काढल्या आणि आता कुठे जरा रिटायर लाईफ आलं तर आता या आजारांनी शरीरामध्ये ठाण मांडलंय. कितीतरी वेळ काकू त्यांचं सगळं दुखणं रडून दाखवत होत्या अन्विताला. काकांनी सुद्धा बऱ्याचशा गोष्टी शेअर केल्या की अगं काय सांगणार अन्विता, आता आम्ही आमच्या रिटायर्ड लोकांचं काय झालंय की मुलं पण आमच्यात नीट मिक्स होत नाहीयेत, नातवंडांचं वेगळंच विश्व असतं, त्यांच्यासारखं ते गॅजेट्स वापरणं वगैरे आम्हाला नीट जमत नाही, मग आम्ही काय बिचारे आता एकटे पडल्यासारखे झालेलो आहोत. असं तसं बऱ्याचशा गोष्टी ते दोघं जण शेअर करतात. आणि अन्विता मनातल्या मनात विचार करायला लागते की अरेच्चा, या काकू तर किती सधन कुटुंबातल्या आहेत, मुलं चांगली सेटल्ड आहेत, मला तर वाटलं होतं की आता जबाबदाऱ्यांमधून मुक्त झाल्यानंतर हे दोघं छान त्यांचं रिटायरमेंटचं लाईफ जगत असतील, पण काकू तर फारच अशा पीडित वाटल्या मला, बिचाऱ्या फारच त्रासात आहेत असं अन्विताला वाटून गेलं. आणि मग काकूंना बाय वगैरे करून ती पुढे निघाली. पुढे एका राऊंडवरती तिला तिच्या शेजारी राहणारी नंदिता भेटली. नंदिता ही एक 30-35ची स्त्री की जी घर सांभाळून नोकरी करत असते. तिचा मुलगा शाळेत जात असतो, त्याचंही ती सगळं व्यवस्थित करत असते. घरामध्ये सगळं काही ठीकठाक छान अगदी चालू असतं. नवरा बायको दोघंही जण ते नोकरी करत असतात, मुलगा शाळेत जात असतो, घरी आजी आजोबा असतात. जगाला दिसायला बघायला गेलं तर अगदी छान व्यवस्थित कुटुंब आहे. त्यांनी पण नंदिताला विश करून विचारलं की कशी आहे नंदिता तू, कसं चाललंय तुझं ऑफिस, घरी कसं चाललंय, छोटूचा अभ्यास कसा चाललाय, असं सगळं जनरल चौकशी आपल्या अन्वितानी केली. आणि ते झाल्यानंतर मग नंदिता सुरू झाली. नंदिता म्हणायला लागली की अगं काय सांगू अन्विता तुला, खूपच तारांबळ होते ग माझी. ऑफिसमध्ये माझ्या मॅनेजरचं ऐकायला लागतं, घरी आल्यानंतर घरच्या काही ताणतणाव आहेत ते काही कमी नाहीयेत, दोन्हीकडची सांगड घालणं मला खूपच अवघड जातं ग.
आणि ती बराच वेळ मग तिच्या सगळ्या तक्रारी सांगत बसली आणि ती सुद्धा हेच सांगत होती की मी कशी गरीब बिचारी आहे, मला सुद्धा कसा माझ्या स्वतःसाठी वेळच मिळत नाही, घरचं करण्यात, ऑफिसचं करण्यात, मुलाचं करण्यात आणि शिवाय बाकीच्या काही सामाजिक गोष्टी आलं गेलं हे सगळं करण्यात कशी मी बिचारी आहे, कसा माझा वेळ निघून चाललेला आहे माझं मलाच कळत नाहीये. असं सगळं रडगाणं आपली ही नंदिता सुद्धा ऐकवते. अन्विता परत मनात विचार करायला लागते की अरेच्चा, नंदिता तर किती मला तर एकदम छान वाटत होती, हॅप्पी वगैरे, मला तर तिचं कौतुक वाटत होतं की ही किती छान सगळं मॅनेज करतीये, हसतमुख असते आणि सगळं सांभाळतीये, हे सगळं घर सांभाळून नोकरी करतीये, सगळं करतीये, पण ही तर उलटच सांगते की मी किती बिचारी आहे, काय कळत नाहीये बाबा लोकांचं. असा निवेदिता आणि अन्विता दोघी जणी एकमेकींकडे अशा विचारात बघत बघत पुढे जातात. पुढे त्यांचा त्या बागेतला वॉक संपून घरी यायला निघतात तर सोसायटीच्या दाराशी त्यांना शाळेच्या बसची वाट बघत असलेला सोहम भेटतो. सोहमला पण निवेदिता विचारते की काय रे, कसं चाललंय सोहम, शाळा कशी चाललीये, सुट्टी नाही का आज तुम्हाला? तो म्हणतो की काय सांगू मी तुम्हाला, तुला ताई, अगं या शाळेमध्ये जावंसच वाटत नाही मला. तुम्ही दोघी कशा छान कॉलेजला जातात, निवेदिता ताई आणि अन्विता ताई, तुम्ही दोघी जणी कॉलेजला मस्त लाईफ एन्जॉय करत असाल ना तुमचं. मला तर बाबा शाळेचा फार कंटाळा आलाय. घरी आईसारखी अभ्यास कर अभ्यास कर मागे लागत असते, तिकडे शाळेत आमच्या टीचर मागे लागत असतात, ट्युशनला जातो तिथे सुद्धा काही ती वेगळी गोष्ट नाही, तीच गोष्ट आहे. परत कॉम्पिटिशन एवढी आहे, आईनी तर मला टार्गेट्सच देऊन ठेवलेत की एवढे एवढे मार्क्स माझे आलेच पाहिजेत आणि दर टेस्ट सिरीजमध्ये माझे मार्क्स वाढतच गेले पाहिजेत. काय सांगू, सगळीकडून मला टेन्शन्स आहेत, मला मनमोकळं खेळताच येत नाही. असं झालंय की कधी एकदा ही शाळा संपतीये आणि कधी एकदा मी कॉलेजमध्ये जाऊन मस्त माझं माझं लाईफ एन्जॉय करतोय. हे ऐकून अन्विता आणि निवेदिता दोघी हसायलाच लागल्या. त्या म्हणायला लागल्या की अरे आम्ही आत्ताच विचार करत होतो की तुझं लाईफ किती छान आहे, शाळेत जातो, शाळेची मज्जा असते बाबा, आमचं बघ ना आता या कॉलेजमध्ये फारच टेन्शन्स आहेत, काय प्रोजेक्ट्स आहेत, परत नोकरी लागण्याचं टेन्शन आहे, एक ना दोन अनेक गोष्टी आम्हाला सुद्धा फेस करायला लागतायत. आम्हाला वाटत होतं की शाळाच किती छान असते. सोहम म्हणतो की नाही नाही असं काही नाहीये, मला तर बाबा फार बोर होतं शाळेत जायला. तेवढ्यात त्याची बस येते आणि सोहम निघून जातो. अन्विता आणि निवेदिता दोघी जणी आतापर्यंत जे ज्या जे ज्या चर्चा झाल्या होत्या ज्या ज्या माणसांविषयी त्या सगळ्याचा विचार करत होत्या आणि कुठेतरी मनात विचार चमकून जातो की अरे हे सगळे विक्टिम्सच आहेत की काय.
आपल्याला कुठं बाहेर वेगळीकडे शोधायला जायची गरजच नाही, कितीतरी विक्टिम्स आपल्याला आज सकाळपासूनच भेटायला लागलेत. हा विचार करत करतच अन्विता घरी येते. निवेदिताला निरोप देऊन ती जेव्हा घरात पाऊल टाकते तेव्हा आई म्हणते की अगं किती उशीर झाला, काहीतरी जरा लवकर यायचं, मला मदत करायचीस. आणि आई सुद्धा सुरू होते की अगं किती मी घरात दिवसभर काम करते, राब राब राबते, पण कुणीही माझी दखल घेत नाही, कुणी माझं कौतुक करत नाही, कुणाला माझं काम दिसतच नाही. तुम्ही नोकरीला जाता, कॉलेजला जाता, बाहेर जाणाऱ्यांचं बरं आहे बाई, तुम्ही बाहेर जाता आणि काय फिक्स टाइम तिथं घालवून घरी येता आणि मग काय चांगलाच आहे तुमचा दिवस सगळा. मी मात्र इथं दिवसभर घरात राबते, पण तरी कुणाला काही त्याचं दिसतच नाही. उलट सगळे मला म्हणतात तू काय दिवसभर घरीच असतेस, माझी कुणाला जाणच नाही, कुणाला माझी कदरच नाही. आई सुद्धा कितीतरी वेळ तिच्या मनातलं सगळं अन्विताला सांगत बसली. आज अन्विताचा ऐकण्याचा माइंडसेट बदलला होता, त्यामुळे ती आईचं अगदी मन लावून ऐकत होती. तिला जाणवत होतं की कुठंतरी आपली आई सुद्धा एका विक्टीम माइंडसेटमध्येच बोलतीये का, हा प्रश्न तिच्या मनामध्ये उद्भवलाच. आता हे सगळं होत असताना आपली अन्विता तिचं सगळं नोट्स काढत होती, चर्चा ज्या काही चालल्या आहेत, जे काही प्रश्न लोकांचे ऐकतीये ते सगळे लिहून घेत होती, तिचा अभ्यास करत होती. आणि मग दुपारी तिला त्यांच्या घरी येणाऱ्या मावशी सखूबाई ज्या आहेत की त्या भेटतात. त्या सखूबाईंना ती सांगते की असं असं आम्हाला आमच्या कॉलेजमध्ये एक प्रोजेक्ट करायचा आहे, तर आम्ही विक्टीम माइंडसेटवरती अभ्यास करतो आहोत, तर अशा काही पीडित महिला किंवा पीडित काही लोक तुमच्या पाहण्यात आहेत का? तर सखूबाई म्हणते की तू बघायला लागेल मला, हे पीडित म्हणजे काय असतं ग, बघायला लागेल. मग ती अन्विता सांगते की म्हणजे जे कोणी दुःखी आहेत, कष्टी आहेत, अगदी खूप काम त्यांना करायला लागतं. आता तुम्हीच पहा ना किती काम बरं करता, तेवढा मोबदला मिळतो का हो तुम्हाला सखूताई? मग ती म्हणते की अहो काय असं विचारता, मी तर एकदम आनंदी आहे बाबा माझ्या आयुष्यामध्ये, कष्ट करतीये पण देव मला कष्ट करण्याचे ताकद देतोय, त्यामुळे मी खुश आहे. आज मी चार घरची कामं करतेय, धुणी भांडी करतेय, स्वयंपाकाची कामं करतेय, कष्टाची कामं करतेय, पण काही का असे ना आज त्याच्यामुळे माझ्या संसाराला हातभार लागतोय, माझ्या नवऱ्याला मी मदत करू शकतेय संसारामध्ये, माझ्या मुलाला मी शिक्षण देऊ शकतेय, याच्यातच मला आनंद आहे. आणि शिवाय सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे तुमच्यासारखी चांगली लोकं मला भेटत आहेत, हे सुद्धा मोठं भाग्यच की नाही माझं. अन्विता थोडीशी मनात चमकते की अरे आतापर्यंत मी ज्या सधन कुटुंबातल्या आणि सगळ्यात छान अगदी वेल टू do असलेल्या अशा सगळ्या लोकांशी बोलले, ते सगळे रडत होते, पण या सखूबाई मात्र रडत नाहीयेत. त्या मात्र मला त्यांनी हसून सगळं सांगितलं. आणि असं करत करत आठवडाभर अन्विता बऱ्याच लोकांना भेटली, सोसायटीतल्या लोकांना भेटली, तिच्या मैत्रिणींना भेटली, नातेवाईकांना भेटली आणि सगळीकडे तिला जे काही अनुभव आले ते सगळे तिने उतरवून घेतले. आणि मग त्यांचा आठवडाभरानंतर जेव्हा ते कॉलेजमध्ये त्यांचं पुन्हा जमले त्यावेळेला त्यांना विचारलं गेलं की काय तुम्ही शिकला, असं प्रोफेसरांनी जेव्हा विचारलं तेव्हा प्रत्येकाकडे आपापले पॉइंट्स होते, प्रत्येकाने शेअर केलं आणि त्याच्यातून या सगळ्यांना खूप काही शिकायला मिळालं. सगळ्यात महत्वाची गोष्ट आपल्या अन्विताला काय कळली तर विक्टीम माइंडसेट असण्यासाठी तुम्ही फिजिकली, मेंटली, इमोशनली असं विक्टीम असायलाच पाहिजेत अशी गरज नाही. जे कोणी विक्टीम आहेत त्यांचा माइंडसेट वेगळा, पण जे कोणी स्वतःलाच विक्टीम समजून घेत आहेत त्यांचा माइंडसेट वेगळा आहे. आणि हे सगळं का होतंय तर अन्विताला एक सगळ्यात महत्वाचं कारण सापडलं, ते म्हणजे तर प्रत्येक व्यक्तीला सहानुभूतीची गरज आहे. प्रत्येक जण इथे प्रेमाचा भुकेला आहे, कौतुकाचा भुकेला आहे. आणि कित्येकदा काय होतं, माणसांना कौतुक मिळत नाही, त्यांना अप्रिसिएशन मिळत नाही, शाबासकीची थाप त्यांच्या पाठीवर पडली जात नाही. आणि मग कित्येकदा व्यक्ती मी किती करतीये, मी कसं करत आहे आणि मीच कशी बिचारी किंवा मीच कसा बिचारा हे सांगण्याच्या या सांगण्याच्या नादात पडतात आणि जगाला दाखवून देतात की आम्ही किती विक्टीम आहोत, आम्ही किती बिचारे आहोत, गरीब आहोत. आणि हे सगळं सांगताना या व्यक्तींना कळतच नाही की ह्याचे तोटे किती होत आहेत. आज विक्टीम माइंडसेटमध्ये राहिल्यामुळे कित्येकांचा आत्मविश्वास जातो. आपण नकळत कितीतरी नकारात्मक भावनांना आपल्या मनामध्ये थारा देतो. भीती झालं, अहंकार झालं, उगाच अँझायटी झालं, सेन्सिटिव्हिटी झालं, अति जास्त असलेलं हळवेपण झालं, किंवा दुसऱ्याशी कंपॅरिझन करणं झालं, जजमेंट करणं झालं, आणि या सगळ्यातून उद्भवणारं गॉसिप असेल, या सगळ्या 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 गोष्टींना आपणच निमंत्रित करतो. दुसऱ्याला उगाचच ब्लेम करत राहतो. आणि या सगळ्यामुळे काय होतं, आपली ग्रोथ तर होतच नाही, पण आपण उगाचच विक्टीम मानत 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 खरंच विक्टीम बनायला लागतो. हे मोठं रहस्य इथे अन्विताला कळलं. तिला जाणवलं की आपल्याला ज्या कोणी व्यक्ती आतापर्यंत भेटल्या, ज्यांच्याशी आपण बोललो, त्याच्यातून एकच जाणवलं की या सगळ्यांना आनंद हवाय, पण तो आनंद ते बाहेर शोधतायत, दुसऱ्यावरती शोधतायत. दुसऱ्याने कोणी आपलं कौतुक केलं तर यांना आनंद होतोय, दुसऱ्याने कोणी कामाची पोचपावती दिली तरच आनंद होतोय, आपल्या कामाचं अप्रुव्हल दुसऱ्यांनी दिल्यानंतरच या सगळ्यांना बरं वाटतंय.
आणि मग यामुळे काय झालंय की एक इमोशनल डिपेंडन्सी क्रिएट होत चालली आहे एक्सटर्नल वर्ल्डवरती, बाह्य जगतावरती. आणि याचे धोके काय होत आहेत, तर याचे धोके असे होत आहेत की या व्यक्ती सदैव अप्रसन्न राहत आहेत. शारीरिक, मानसिक आणि भावनिक या तिन्ही स्तरांवरती अप्रसन्न राहिल्यामुळे अनेक गुंतागुंतीचे प्रश्न आपल्या जीवनात निर्माण करून घेत आहेत. याच्यामुळे शारीरिक व्याधी निर्माण होत आहेत, मानसिक प्रॉब्लेम्स निर्माण होत आहेत, सतत काळजी, चिंता मनाला पोखरत राहती आहे. एवढंच नाही तर या सगळ्याचा परिणाम करिअरवरती होतो, आपल्या प्रोफेशनवरती होतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या नातेसंबंधांवरती होतो. बघा, जर का कुणी सतत आपल्याकडे रडत बसलं, मी किती बिचारी आहे, मी किती बिचारा आहे, मलाच किती सगळं काम पडतं, सगळ्या वेळेला मलाच कसं राबावं लागतं, हे जर सारखं सारखं कुणी सांगत राहिलं तर अशा व्यक्तींना टाळलं जातं. हे पण, आणि मग टाळलं आपल्याला जातंय हे न कळता अशा व्यक्तींना असं वाटायला लागतं की अरे आपल्याला कुणी जाणूनच घेत नाही, माझं मन कुणी ओळखतच नाही, आणि ह्या व्यक्ती पुन्हा आणखीन त्या ट्रॅपमध्ये अडकत जातात. हे मोठं सत्य इथे अन्विताला उमजलं की खरंच हा विक्टीम माइंडसेट किती घातक आहे आणि तो आपणच आपल्यामध्ये आमंत्रित करून ठेवलेला आहे. आपणच त्याला पोषण करून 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 आपणच त्याला मोठं बनवलेलं आहे. आणि मग एक दिवस असा येतो की आपण खरंच त्या विक्टीम माइंडसेटच्या आहारी जाऊन खरंच पीडित बनून जातो, विक्टीम बनून जातो, गरीब बिचारे बनून जातो. तर बघा, आपल्याला या प्रसंगातून किंवा या प्रासंगिक काल्पनिक कथेतून आपल्याला सुद्धा चिंतन करायचंय, अभ्यास करायचंय, आपल्याला बघायचंय की आपण सुद्धा या विक्टीम माइंडसेटमध्ये आहोत का. आपल्याला जगाला बदलवायला जायचं नाहीये, आपल्याला बाहेर जाऊन कोण विक्टीम्स आहेत, कोण विक्टीम माइंडसेटमध्ये ते बघायला जायचं नाहीये. आपला उद्देश हा नाहीये की कोण विक्टीम माइंडसेटमध्ये हे शोधणं. आपला उद्देश हा आहे की आपण विक्टीम माइंडसेटमध्ये आहोत का हे शोधणं हा आपला उद्देश आहे आणि तो असला पाहिजे. कारण एकदा का जर आपल्याला जाणीव झाली की आपण सुद्धा या विक्टीम माइंडसेटमध्ये आहोत तर मग तो त्याच्यातून बाहेर पाडायला, तो दूर करायला आपल्याला मदत करता येऊ शकते आपली स्वतःचीच. बघा की आनंद हा कधीही बाहेर नाहीये, तर आनंदाचे झरे हे आपल्या आतमध्येच वाहत आहेत. आपण काय करतोय, पण आपण बाहेर सारखं बघत राहतो, बाहेरच्या जगाकडून स्तुतीची, कौतुकाची, आपल्याला कोणीतरी आनंद देईल याची अपेक्षा करत करत आपण त्या वाट बघण्यामध्येच आपण खचून जातो आणि त्यामध्ये आपला सगळा आत्मविश्वास, आपला सगळा आनंद, आपले ते जे चैतन्य आहे ते आपण हरवून बसतो.
तर आता आपल्याला तसं करायचं नाहीये. आपला स्वसंवाद काय चालू आहे हे आपल्याला बघायचं. तर आता या काही गोष्टी अतिशय महत्वाच्या की ज्याच्याने आपलं परीक्षण होणार आहे की आपण व्हिक्टिम आहोत का. पहिली गोष्ट, आपल्या सेल्फ टॉकमध्ये किंवा दुसऱ्याला आपण जेव्हा कधी काही भेटतो त्यावेळेला आपण असं बोलतो का कुणी की अरे मला तर खूप काम आहे, अरे मला सगळं काम करायला लागतं, मला कुणाची मदतच नाहीये, मीच सारखं सगळं करत असते किंवा करत असतो, ऑफिसमध्ये पण ना सगळं मलाच देतात आणि माझं क्रेडिट घेऊन जातात, मी आपला तसाच राहतो किंवा मी आपली तशीच राहते, घरात कुणी मला मानच देत नाही, मला कुणी समजूनच घेत नाही. अशा काही आपल्या भावना आहेत का आपल्या स्वतःविषयीच्या, याचा विचार आपण करायचा. दुसरा प्रश्न आपल्याला असा विचारायचा आहे स्वतःलाच की मी नेहमी प्रसन्नतेमध्ये असतो किंवा असते का, मला नेहमी दुसऱ्यांना माझ्या रडकथा ऐकवायला आवडतात? तर हे सगळं आपल्याला विचारायचंय. कुणाला विचारायचंय? आपल्या स्वतःलाच विचारायचंय. आणि हे सगळं झाल्यानंतर आपल्याला त्याची उत्तरं मिळणार आहेत की अरे आपण सुद्धा तर या विक्टिम माइंडसेटमध्ये आहोत. आपल्याला ही ऍक्टिव्हिटी पूर्ण करायची. इथं डिस्क्रिप्शनमध्ये या व्हिडिओच्या काही प्रश्न दिले जातील, त्या प्रश्नांची उत्तरं जर आपण शोधली तर आपल्याला जाणवेल की आपण सुद्धा या विक्टिम माइंडसेटमध्ये आहोत का. तर ते प्रश्न थोडक्यात मी सांगते. पहिला प्रश्न आपण स्वतःला विचारायचा आहे की मी सदैव माझ्या कामाची दुसऱ्याकडे तक्रार करते का किंवा करतो का? दुसरी गोष्ट, मी जे काही काम करतो करते, घरचं असेल, ऑफिसचं असेल किंवा आणखीन कुठलं काही सामाजिक असेल, तर अशा ठिकाणी मला असं सतत बर्डन जाणवत राहतं का की हे मलाच करावं लागतंय, मीच सतत करत असते, मीच राबते आणि कुणाला त्याची जाण नाही, असं आपल्याला वाटतं का? तिसरा प्रश्न आपल्याला असा विचारायचा आपल्यालाच की मी दुसऱ्यांकडून कौतुकाची, माझ्या कामाच्या प्रशंसेची अपेक्षा नेहमी करत असते का, करत असतो का? आणि दुसऱ्यांनी प्रशंसा केली नाही तर माझं मन दुःखी होतं का? माझं त्या कामातून लक्ष विचलित होतं का? हा प्रश्न आपल्याला विचारायचा आहे आपल्या स्वतःलाच. अशा प्रकारे हा अभ्यास आपल्याला करायचा आहे. स्व ओळख आपण जेव्हा करून घेऊ त्याच वेळेला स्वविकास साधता येतो आणि स्वविकास साधल्यानंतरच आपली आत्मोन्नती होऊ शकते.
तेव्हा हा विक्टीम माइंडसेटचा विषय अशा प्रकारे आपण सुद्धा हाताळला पाहिजे. आणि याच्यामध्ये आपण पाहिलं की ह्या ओळखायचा कसा, याचे तोटे काय होतात, की आपलं सगळं जीवन एक आपणच एक दुसऱ्याच्या हाती देऊन बसतो आणि इमोशनली डिपेंडंट आपण होऊन बसतो. हा मोठा तोटा या विक्टीम माइंडसेटचा आहे. आणि याच्यातून दूर व्हायचं असेल, याच्यातून आपल्याला हा विक्टीम माइंडसेटमधून बाहेर पडायचा असेल तर सगळ्यात महत्त्वाचं काय करायला पाहिजे, तर आत्ता जसं आपण म्हटलं, ऍक्टिव्हिटी जसं आपण म्हटलं तसं हे प्रश्न आपण आपल्याला विचारायचे, त्याची उत्तरं आपण आपली शोधायची आहेत. आणि हे करत असताना आपल्याला दुसऱ्यांना बदलवायला जायचं नाहीये. बदल हा आपण आपल्यात घडवायचा आहे. इथे आपण दुसऱ्यांना बदलवण्यासाठी आलेलो नाहीये, दुसऱ्यांना सुधरवण्यासाठी आलेलो नाहीये. तर या पृथ्वीवरती आपण जन्म घेतलाय तो आपला स्वविकास करण्यासाठी. त्यामुळे जे काही बदल घडवायचे आहेत ते आपण आपल्यामध्ये घडवायचे आहेत. आणि हे करण्यासाठी स्व ओळख करणं गरजेचं आहे. आपल्या विचारांकडे आपलं लक्ष पाहिजे, अवेअरनेसमध्ये आपल्याला राहता आलं पाहिजे. मी काय बोलतो, काय वागतो याच्यावरती आपलं स्वतःचंच मॉनिटरिंग पाहिजे, आपली स्वतःचंच सुपरविजन आपल्यावरती पाहिजे, आपल्या विचारांकडे आपलं लक्ष पाहिजे. आपण दुसऱ्याला ब्लेम करतो का, आपण गॉसिप करतो का? आणि जेव्हा या गोष्टी आपण आपल्यातून दूर करू, दोष देणं दूर करू, गॉसिप करणं बंद करू, दुसऱ्याची निंदा करणं बंद करू, आपल्या त्रासासाठी दुसऱ्याला जबाबदार धरणं बंद करू, त्यावेळेला हा विक्टीम माइंडसेट आपल्यातून दूर होईल. आणि विक्टीम माइंडसेटमधून बाहेर पडण्याचा सगळ्यात महत्त्वाचा उपाय म्हणजे तर ॲक्सेप्टन्स आणि ग्रॅटिट्यूड. जेव्हा आपण आपल्याला आपल्या आयुष्यात ज्या काही व्यक्ती, वस्तू, परिस्थिती, घटना घडत आहेत त्या सगळ्याची जबाबदारी आपण जेव्हा स्वीकारतो की हो, हे सगळं माझ्या विचारांनीच मी माझ्या आयुष्यात आकर्षित केलेलं आहे, हे जेव्हा आपण ॲक्सेप्ट करतो त्याच वेळेला या गोष्टी दूर व्हायला सुरुवात होतात. त्यामुळे दुसऱ्याला ब्लेम करण्यापेक्षा आपण जबाबदारी आपल्या आयुष्याची घेणं इथे खूप गरजेचं आहे. आणि ग्रॅटिट्यूड प्रॅक्टिस करणं सुद्धा गरजेचं आहे, कारण ग्रॅटिट्यूडमध्ये आपल्याला असं निदर्शनास येतं की जेव्हा आपण आपल्या आपल्या आयुष्यासाठीचे आभार मानतो त्यावेळेला त्या ज्या गोष्टींचे आपण आभार मानतो त्या गोष्टी वृद्धिंगत व्हायला लागतात आणि आपोआप आपलं जीवन एका उंचीवर जाऊन पोचतं. तर अशा प्रकारे या आपण अन्विता, निवेदिता आणि त्यांचा जो काही मानसशास्त्राचा जो काही त्यांचा क्लास चालू होता, डिबेट चालू होती, याच्यातून त्यांना जे काही अनुभव आले या सगळ्या स्टोरीतून आपण हा विषय जाणून घेतला की विक्टीम माइंडसेट म्हणजे काय, त्याचे तोटे काय, त्याला दूर कसं करायचं, आणि आपण हेही आत्ता जाणून घेतलं की आपल्यात तो आहे का. तेव्हा हा व्हिडिओ आज हा इथेच मी संपवते आणि सगळ्यांना विनंती करते की डिस्क्रिप्शनमध्ये जे काही ऍक्टिव्हिटी दिली जाईल ती नक्की फॉलो करून पहा आणि स्वपरीक्षण करून आपण स्वविकास साधून घेऊयात. आणि इथेच हा व्हिडिओ मी थांबवते. धन्यवाद. Thank you so much.